श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार 11 एप्रिल 2024, चैत्र शुक्ल तृतीया. आज मत्स्य जयंती आहे. आज चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या कृत्तिका नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृत्तिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृत्तिका नक्षत्रामधील भ्रमण संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा करावी. विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृत्तिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवणं, त्याचा पाठपुरावा करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. उच्च पदस्थ अधिकाऱ्यांसाठी आजचं ग्रहमान विशेष महत्त्वाचं आहे. आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. सरकार दप्तरी अडकलेली कामं पूर्ण करण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृत्तिका नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आज मोठ्या लाभाचं ग्रहमान आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृत्तिका नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. धाडसी आणि धडाडीचे निर्णय घेण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक स्थैर्याचा तुम्ही विचार आणि प्रयत्न करत होता त्या दृष्टीनं आज तुमचं पहिलं पाऊल पडलेलं असेल. त्यामुळे आजचं ग्रहमान तुम्हाला आर्थिक आणि व्यावसायिक स्थिरता देईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृत्तिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होईल. पाहुण्यांची वर्दळ आज तुमच्याकडे राहील. गृहिणी आणि विद्यार्थ्यांनी आज जपून निर्णय घ्यावेत. प्रवासामध्ये आज आरोग्याची काळजी घ्यावी. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृत्तिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. व्यावसायिक निर्णय क्षमता आज तुमची वाढलेली असेल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. विपरीत परिस्थितीवर मात करण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेल्या हितशत्रूंचा बिमोड करण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांचं साह्य लाभेल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. नवीन योजना राबवत असताना आज दक्षता बाळगावी. आज तुम्ही कोणाकडूनही कर्ज घेऊ नये किंवा उसणे पैसे घेऊ नयेत. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करावा. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास करणार आहे. आजचा दिवस हा तुम्हाला महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठीचा देखील आहे. सरकारी अधिकारी, सामाजिक क्षेत्र आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावंडांचं सौख्य देणार आहे. भावंडांशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. परंतु आज काही दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आज व्यवसाय नोकरीमध्ये हितशत्रूंच्या कारवाया वाढणार आहेत. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही तुमचं मतप्रदर्शन करू नये. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. कर्ज प्रकरणे मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं यासारख्या कामांसाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरेल. साडेसातीची तीव्रताही आज कमी झालेली असेल, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल.